पुण्यातील पप बारमध्ये अवैध प्रकार सुरू सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांचा आरोप पुणे ना महानगरपालिकेला परवाने दिल्याशिवाय बार चालले कसे सगळे पप सकाळच्या चार वाजेपर्यंत चालू असतात याचा पुणे पोलिसांना काहीतरी वाटलं पाहिजे आम्ही या सगळ्याबाबत आवाज उठवणार त्यामुळे पोलिसांना आमच्यावर जे काही ॲक्शन घ्यायची आहे ती घेऊ द्या या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही पुणेकरांना निसर्णाभूत होऊ देणार नाही प्रत्येक ठिकाणी बारमध्ये वसुल्या केल्या जात आहेत आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि आम्ही आता गप्प बसणार नाही सरकार काही करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणार आम्ही सातत्याने समाजाच्या हिताचं काम केलं आहे सुषमा अंधारे मागच्या वेळेला ललित पाटीलचं जे प्रकरण झालं तेव्हा आम्ही ते मांडायला गेलो तेव्हा मंत्री शंभूराज देसाई यांनी आमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा केस टाकण्याची भाषा केली आता त्याचं काय म्हणणं असेल ललित पाटील यांच्या प्रकरणावेळी वेळ आम्ही अजय तावरे यांचं नाव घेतलं तेव्हाच त्यांना अटक करणं गरजेचं होतं अजय तावरे संजीव ठाकूर यांच्या अटकेची आम्ही जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा मंत्र्यांनी आमच्यावर दबाव आणला होता आणि हो असे अनेक आने पेक्षा जास्त जा तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुली नाव घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुरवे पणवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंड परत चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारवाने नुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि ह्या पबमध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्या सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं आपण होऊन देणार नाही ना तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करतायत नाही प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला व्हिडिओ येईल तुमच्याकडची लोक पैसे घेतात ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय द्या गव्हर्नमेंटने काय घेऊ द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा दाई मोहनदादा गाजा वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं सा काम केलं त्यात तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट ना। द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दि मोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुप्टो पाच हजार विमाननगर अँड नॉर्थ नॉर्थवर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमी पन्नास हजार पाषाण टोनीदा धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टूल्स पन्नास हजार या सोबतच ऍटमॉस्फिअर साठ हजार रुड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टो बार पन्नास हजार चोवीस अच्च टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमान नगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो हो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूगाव एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुं पंचाहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाम एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप हजार महिना साईबा हॉटेल वाईन शॉप माल सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बियर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बियर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल निकर कैलास जस्ताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपी दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी यादी वाचल्यासारखी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बियर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख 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 बिअर शॉपी पुन्हा पाच स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ यादी आम्ही बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्रू नुकसानीचं केस बीस टाकायची भाषा केली म्हणणं असेल की आचे सगले ले, याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसच टाकायची भाषा केली आमचं सरळ म्हणणं आमचं व्यक्तिगत व्यक्ती वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय आजच्या आज आम्हाला जेवढ्या परोरग्या मनपाने बांधकाम त्या दाखव्याने तुम्ही दिल्या ते एखाद्या आताच्या आता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम करतात रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्लो नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एनओसी आणशिवाय पात्रा टाकता येत नाही तुम्ही ज्या परवानगी दिल्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या परवान तुम्ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा ते घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना बॅन आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्या पर्यंत देतोय जर नाही तर पार्लो बसलं मी इथं येऊन पाहताना अंधारी टाईमला प्रचाराला जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं पाहतो